आगे आ जाओ, आगे आ जाओ, आगे आ जाओ. यहाँ मिलता है टिकट, यहाँ मिलता है टिकट.
हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर the civil vlogger. तर आज आपण चाललो आहोत सातपाटी. सातपाटीला Ram navami ची यात्रा खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर पाहूयात आपण पुढे काय होते ते. तर आपल्यासोबत आहे माझी वाईफ सिद्धी आणि भाऊ कबीर आणि आपली बाकीची पब्लिक जी आहे ती पुढे गेलेली आहे, ते आपल्याला पुढे भेटीलच.
हाय.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही पाहू शकतात आपण पोहोचलो आहोत सातपाटी यात्रेमध्ये. तर आपल्याला आपले पुढचे टीम भेटलेले आहे, चिन्मय, चिन्मयची पूर्वा, जतीन आणि जतीनची पूर्वा. इथे इंट्रो आधीच केलेला आहे.
मग आम्हाला शिवाजी सांगेल सगळे नवऱ्यानं.
गेम खेळत आहोत, पाहूयात की चिन्मय हे ग्लास पाडू शकतो का?
पाडेल असं वाटलंय मला.
पाडेल. ओ
सगळेच पाडले.
ओ, एक पण ग्लास पाडू नाही शकलेला आहे. कसं वाटलं 50 रुपये केल्याबद्दल?
काय ना, परत मी एकदा ट्राय करणार आता, परत 50 रुपये घालवणार आहे ते पण तुझे. नाही, मोठा नाही.
मोठा नाही, छोटाच. आता जतीन ट्राय, आता जतीन ट्राय करत आहे. दोन दोन
हे दोन राहू दे ना, याने पडतो.
आता
आणि जनक गरज
हा तुझा पण चॅनल आहे, आम्ही नाही करत, आम्हाला डिस्काउंट नाही दिला.
काय सांगतो?
ह्याचा चॅनल आहे पण सबस्क्राईब नका करू, याने आपल्याला डिस्काउंट नाही दिला.
नाही नाही, डिस्काउंट नाही दिलेला मग.
आम्ही एकमेक डिस्काउंट करू ना, तुम्ही पण करा सबस्क्राईब.
मला दोन चान्सेस माझे भाई, माझे 50,000 सबस्क्राईब आहेत, माझे 50,000 सबस्क्राईब आहेत.
नाही नाही नाही, काय नाही. याचा चॅनल कुठला आहे जरा तुझा, ए तुझ्या चॅनलचं नाव सांग.
हा, all in all 013.
चॅनलचं नाव. हा, मग तो सबस्क्राईब करू नका.
चालेल, ठीक आहे मित्रांनो, करू नका.
हे मस्ती करतो आपल्या भावाचा पण चॅनल सबस्क्राईब करा. मोठा बॉल आलेला आहे जनक घरत यांचा, मला वाटते दोन तरी राहतील. बापा, ओ my God, सर्व तसेच ठेवले.
तर आता आपल्याला भेटलेलं आहे तिथे अमय घरात, निकुंज राऊत आणि दीपू हिमांशू. तुम्ही यांना फ्रेंड्स फॉरेवर या यूट्यूब चॅनलवर आधी पाहिलंच असेल, खूप सुंदर असे ब्लॉग बनवतात. नसेल पाहिलं तर त्या चॅनलला देखील तुम्ही बघा आणि लाईक फॉलो करा.
आता निकुंज राहू तिकडे जाणार आहे.
हा, इथे रील्स काढण्यासाठी खूप सुंदरच आहे आणि हा फनी रील्स बनवतो निकुंज राऊत. तिथे जाऊन नक्कीच चांगली अशी फनी रील्स बनवेल.
पण तिकडे का नाही? अरे पण तिकडे ग्राउंड नाही मिळत, रील बनवेल कसं काय?
आपण इकडे बोलू ना काहीतरी असं.
आणि तुम्ही इथे पाहू शकता सेल लागलेला आहे 150 रुपयामध्ये चप्पल, कोणतीही चप्पल घ्या 150 रुपयामध्ये. लेडीज स्पेशल असा सेल आहे हा. रात्रीचे 1 वाजले तरी तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे इथे. म्हणूनच खूप प्रसिद्ध आहे ही Satpatichi yatra. नंबर मला वाटते यांचा नंबर येऊन दे, मला माहिती नाही याचा नंबर काय आहे. तुम्ही 12 बोललेले ना 14 घेतलाय.
त्यांना फसवलं मी आणि आता ते आम्हाला फसवते. 7 7
7 परत 5 5.
येतो आता मला आता कंटाळा येते.
भाई आता मला विश्वास नाही राहिला भाई तुझ्यावर. बाय बाय फ्रेंड्स, तर आता आपण निघत आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.